करपली का? हम्म?
आज लय मेहनत झाली.
हां.
आज लय मोठे असल्यावर भात किती नसल्यावर सगळी काम
हम्म, हम्म. हम्म. मोठी झाल्या कोण लावत नाहीस? हम्म. इकडं चालू आहे आपला स्वयंपाक बनवायचा, भाकरी भाजी तर झाली वाटते. आज भोगीचा सण आहे ना, तर आज भाजी तसली असते बोराची वगैरे. आता तुम्हाला मोत्याचा अवतार दाखवतो. मोत्या, मोत्या इकडे चल, इकडे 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 ना, चल मोत्या ये चल. सगळे चिखलाने भरलंय ते, आता धुवून देत नाही त्याला. लय पाच सहा महिने झालं, म्हणजे जसा उन्हाळा गेला ना तर तसा त्यांनी धुवूनच दिलं नाही, धुवून देत नाही तो. धुवायला गेलं ना पाणी अंगावर पडलं की हाताला चावतो, तर त्याच्यामुळे मी बी त्याला धुत नाही. आणि ते भरलाय तर कसला पाय आणि तेन. आत्ता दिवसाची लाईट आहे ना, तर दारे चालू आहेत ना, तर तिकडं दाऱ्यावर गेला होता, सगळ्या चिखलात झोपतो तिकडं, तिकडं चिखलात झोपतो, परत तिकडे येऊन वाळू बसवतो ना, तर त्याच्यामुळे सगळा भरून गेलाय. इकडं सकाळ सकाळी पिल्ल्याला टाकले खायला गवत. चला बैलांनी तर कुट्टी राखली राव. त्यांना कामावर घेऊन जातो आणि गावरंगायचा चरायला जायचा पण टाईम झालाय, तर त्यांनी पण सकाळी भुसा खाल्लाय ना गावरंगाने बसल्यात, तर त्यांना आता थोड्या वेळाने चरायला जायचंय. बैलांना मी आता कामावर घेऊन जाणार आहे. चिमण्या उठ, चिमण्या, चिमण लय जस. आत्ता आलोय काटवणात. काटवणात बटाट्याला माती लावायची चालू आहे. बैल तर इकडं उभा आहेत आणि बटाट्याला अशी माती लागते, असा खड्डा होतोय. इकडं अगोदर बटाट्याला आवथाणून घेतलेलं आहे, तर त्याच्यावर आवथाणलंय ना, तर त्याच्यामुळे माती मोकळी झालेली सगळी. मग मोकळे लावून मातीत परत आवताला रस्सी बांधली खालून. हे बघा, ही अशी रस्सी लावत असतो मी आवताला खालून, आडवी उभी तिरकी बिरकी कशी तरी लावायची. मग त्यांनी काय होतं, पुढे माती साचते, मग माती साईडला पडणार. तर अशी माती लावत चालू आहे बटाट्याला. बटाटे तर चांगले आहेत, हे पण बटाटे फ्रेश आहेत. लई दिवसातून आलो ना काटूनात, तर बटाटे चांगले आहेत. म्हणजे भैयाने ह्याला फवारणी बी केली, त्याच्यामुळे चांगले आहेत बटाटे. आपल्या गाया तिकडे नदीला चरायला गेल्यात.
विहिरीला एवढं पाणी आपल्या, पाणी न उपसा करताच इतकं खाली गेलंय पाणी. आपलं तळ्यावर मोटर चालू आहे ना, तर त्याच्यामुळे विहिरीचं पाणी वापरत नाहीत ना आपण, तरी पण एवढं पाणी खाली गेलंय. आत्ता जानेवारी, ह्या विहिरीत पाणी राहतं मार्चपर्यंत राहतं पाणी, एप्रिल मे जूनमध्ये नसतं. परत मग पावसा पावसाळ्यात येतं पाणी ह्याच्यात. आता आऊत थांबवलंय, बैल तर धापा टाकायला लागले. तर एवढी माती लावली इथपर्यंत. तो समोर पोल आहे ना, तर त्या पोलच्या बराबरीने आलोय. तर थोडंसं एक चाळीस टक्के रान राहिलं असेल माती लावायचं, साठ टक्के माती लावून झाले, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त माती लावून झाले. तर अशी माती लागती. इथं बटाट्याची तुटा झालेली आणि ही बटाट्याची झाडं बुजलीत बी, माती लई लागली ती झाडं बुजलीत. अशी माती लागली, व्यवस्थित लागली माती. जिकडं माती नाही लावली तिकडं झाडं मोठाले दिसतात, जिथं माती लागली तिकडं छोटाले दिसतात. कुठं कुठं बुजलीत माझ्याकडून झाडं, बटाट्याचे झाडं. चला आता सोडतो, कारण की मला पण दुपार करायची आणि जेवण तर इकडं काय आणलं नाही, तर त्याच्यामुळे आता बैलगाडी घेऊन घरी जातो. दुपारून येणार पण नाही, आता उद्याच्यालाच येईन डायरेक्ट. तर बैलांना सोडून देतो, मग उद्याच्याला यायचं. मग राहिलेलं शेत आहे ना, तर मग राहिलेल्या बटाट्याला माती लावायची. आता मी जेवण बी आणलं नाही, त्याच्यामुळे जातो घरी. बैल आता पाणी पित आहेत. हौदा तर डबल शेवाळ झाला हो, थोडं थोडं व्हायला लागला हिरवा कलरचा हौद. आता दुसरी वेळेस धुताना काय करायचं, पाणी हौदात सोडायचं आणि खालून हौद चालू करायचं इकडे भुईमुगात, म्हणजे भुईमुग भिजवताना हौद धुवून घ्यायचा. सरजा पुढे चल, मस्त खाते ना आता, मग थोडा वेळ बसते ना, आराम वगैरे करते. इकडं आपलं पिल्लू, त्याला खायला तर मी टाकूनच गेलो होतो, पाणी ठेवलं आईने बकेटीत त्याला प्यायला. बाकी इकडं नेपेरमध्ये पाणी चालू आहे, नेपेर भिजवायला चालू आहे, लाईट दिवसाची आहे आजकाल. बाकी इकडं आपलं गांडूळ खत असं तयार झालंय मस्त, असं थांबा, असं चांगलं तयार झालंय. मग तुम्ही म्हणाल ह्याच्यात काड्या आणि कचराच लय मोठा आहे, तरी कचरा कुजला ना तर ह्या काड्या वगैरे तर त्याचं पण गांडूळ खत होतं. आणि सध्याला म्हणाल ना तर त्याच्यात ह्याच्यासाठी ठेवलंय थोडं व्हेंटिलेशन राहावं, म्हणजे हवा वगैरे मध्ये जाईल ना. ह्या काड्या वगैरे असल्या ना मग हवा वगैरे व्यवस्थित मध्ये जाते ना, तर त्याच्यामुळे मुद्दामून ह्या काड्या बी ह्याच्यातच टाकल्यात. वरून हे पाचरं ठेवलंय, म्हणजे जरा सावली बी राहीन त्याला. म्हणजे आपल्या ऊसाचं पाचरं तिकडं जे टाकून द्यायचं ना तर ह्याच्यावर टाकलंय, म्हणजे थोडं सावली वगैरे राहीन तिथं. आणि काड्यांनी मस्त व्हेंटिलेशन होते. आणि काही दिवसांनी म्हणजे मला वाटतं एका महिन्यानी सगळं जे आहे ना हे थोडं थोडं शेण आणखीन तसंच राहिले ना तर ह्या शेणाचं पण पूर्ण असं गांडूळ खत तयार होईल. हे लय भारी तयार झाले. हे बघा ह्याच्यात एक गांडूळ बी आलाय पडला खाली. तर हे मध्ये हात घालून बघतो उकरून काय मध्ये कसले, हे बघा असले मध्ये, म्हणजे चांगलं तयार झालंय, थोडंसं तयार व्हायचं राहिले. हे बघा हे जे आहे ना लांब मोठा, तर हा गांडूळ आहे.
पलीकडे एक आहे, मध्ये गांडूळ भरपूर आहेत. हे बघा तिसरा माझ्या बोटावर. छान झालं, छान खत तयार झाले. मध्ये मध्ये जेवढं बघून आपण तेवढं तेवढं मस्त झालेलं आहे. अरे बरंच लूज भारी झाली की राव, मी इतक्यामध्ये बघितलं नव्हतं कधी. मस्त झालं, एका महिन्यात तर सगळं क्लिअर होते मस्त छान. आता हरण्याची जाग बदलितो, हरण्याला अलीकड पलीकड बांधतो. आता बैलगाडी घेऊन चाललोय गवत आणायला. इथं गवत कापून ठेवलंय ना, गवत आणायचे. ही आपली मका इकडं इकडं घास घास आता चांगला आला बरं का, लाईन दिसायला लागल्यात. चिमण्या चल, अशा लाईन वगैरे दिसतात व्यवस्थित. हिचं काय चाललंय, खातं हे गवत. ह्याला थोडी ऊसाची कुटी आणून ठेवतो. गवताची बैलगाडी आणून ठेवली इथं, बैलांना त्यांच्या जागेवर बा बांधलंय. आता मी वाट बघतोय जनावर कधी येतील. आता जनावर आले चरून. गंगा तुला आधीच बांधतो, इकडे थांब, चल. वरचे जनावर वरच्या बाजूला जातात, म्हणजे वरचे म्हणजे वरच्या गोठ्यामधले. धर.